नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या दिवशी राज्य कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात माहे डिसेंबर महिन्यापासून मोठी वाढ होणार आहे, कारण डिसेंबर महिना काही महत्त्वपूर्ण बाबींवर मोठा निर्णय घेण्यात येणार आहे. याबाबतची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे जाणून घ्या. पहिला आहे महागाई भत्ता वाढ. केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयाच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै 2024 पासून आणखी 3% महागाई भत्ता वाढीचा निर्णय घेतला जाईल, कारण सद्यस्थितीत सदरचा निर्णय आचारसंहितेमुळे प्रलंबित आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्यापासून एकूण 53% दराने महागाई भत्त्याचा लाभ महागाई भत्ता फरकासह लागू करण्यात येणार आहे. त्यानंतर घरभाडे भत्ता. राज्य शासनाच्या सातव्या वेतन आयोगाच्या नियोजित तरतुदीनुसार महागाई भत्त्याचे दर हे 50%पेक्षा अधिक झाल्यास घरभाडे भत्त्यामध्ये सुधारणा करण्याचे निर्देश आहे. तर राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत दिनांक 5/2/2019 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या निर्णयानुसार डीएचे दर हे 50%पेक्षा अधिक झाल्यास वास्तव्याच्या ठिकाणानुसार 30%, 20% व 10% अशी घरभाडे भत्त्यामध्ये सुधारणा करण्यात येणार आहे. त्यानंतर आहे वेतन त्रुटीचे निवारण. सात वेतन आयोगामध्ये जे काही वेतन आहेत अशा वेतन त्रुटीचे निवारण करून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याबाबतचा अहवाल वित्त विभागाकडे तयार आहे. तर निवडणुकीनंतर सदरचा अहवाल राज्य शासनास सादर केला जाईल व मंजुरीनंतर सुधारित वेतन श्रेणीनुसार कर्मचाऱ्यांना वेतनामध्ये मोठी वाढ करण्यात येईल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.